काळजी घ्या दोघांची, तयारी करा स्वागताची. आमची वचनबद्धता गरोदर माता व लहान मुलांच्या सर्वोत्तम आरोग्यासाठी. Pranav maternity surgical hospital, Pandharpur. माता व बालकांचे उपचार डॉक्टर गिरनार गवळी, स्त्रीरोग व प्रसूतशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर शोभा गवळी आणि डॉक्टर सागर गवळी यांच्या माध्यमातून सर्वतोपरी काळजी, तेही एकाच छताखाली. वेदनारहित प्रसूती म्हणजे मातृत्वाचा पुरेपूर आनंद. म्हणजेच प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटलमध्ये चोवीस तास डिलिव्हरीची सोय, गर्भपिशवीच्या आजारावर संपूर्ण उपचार व शस्त्रक्रिया, गर्भपिशवी व स्तनाच्या कॅन्सरवर निदान व योग्य सल्ल्याची सोय, टाका व बिनटाका कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वैद्यकीय गर्भपाताची सोय, गरोदरपणातील सर्व तपासण्या व उपचार, महिलांच्या सर्व आरोग्य समस्यांवर उपचार, जनरल शस्त्रक्रियांची सोय आणि चोवीस तास अत्यावश्यक सेवा उपलब्ध. सेवा तुमची, तुमच्या बाळाची. नियमित आरोग्य तपासणी करा. नियमित आरोग्य तपासणीसाठी आजच भेट द्या Pranav maternity surgical hospital, K B P college चौक, जुना अकलूज लोज बायपास रोड, पंढरपूर. सतर्क संपर्क झिरो दोन एकवीस शहाऐंशी एकोणतीस. पंढरीत मनीषा नगर इथं भीषण अपघात,सीसीटीव्ही फुटेज व्हायरल,तो नवीन रस्ता देतोय मृत्यूला निमंत्रण; अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल करा, नागरिकांच्या संतप्त प्रतिक्रिया. मागील काही दिवसांपासून पंढरपूर शहरात विशेषतः उपनगरात रस्त्यांची कामं मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. मात्र नागरिकांच्या सोयी सुविधासाठी होत असलेली कामं आषाढी यात्रेच्या नावाखाली घाई गडबडीत पूर्ण केली जात असल्यानं या रस्त्याच्या कामांमध्ये कमतरता आढळून येत आहे. पंढरपूर शहरातून उपनगरात जाणाऱ्या तालुका पोलीस स्टेशन इथं नागालँड चौक या नुकत्याच करण्यात आलेल्या सिमेंट व डांबरी रस्त्याच्या चौकाच्या ठिकाणी गतिरोधक नसल्यानं भरधाव येणाऱ्या चारचाकी आणि दुचाकी वाहनांचा मोठ्या प्रमाणात अपघात होत आहे. या मार्गावर येणाऱ्या मनीषा नगर परिसरात उमा महाविद्यालय, राजाराम महाविद्यालय, अरिहंत हायस्कूल तसेच कोचिंग क्लासेस यांचं अनेक मोठे मोठे हॉस्पिटल असल्यानं तसेच पंढरपूर शहरातून उपनगराकडे तालुका पोलीस स्टेशन मागून नागालँड चौकाकडे जाणारा एकमेव रस्ता असल्यानं या सिमेंटच्या व डांबरी नवीन रस्त्यावर मोठी वाहनांची वर्दळ असते. भरधाव वेगानं येणाऱ्या वाहनांमुळे ट्रॅक्टर धोत्रे यांच्या घरासमोरील चौकात अनेक अपघात होत आहेत. शुक्रवारी दिवसभर एकाच ठिकाणी तीन वेळा अपघात झाल्याचं सीसीटीव्हीत दिसून आलं आहे. यामध्ये दुचाकीवरून जाणाऱ्या एका युवकाला भरधाव वेगानं चौकातून जाणाऱ्या चारचाकी वाहनानं धडक दिल्यानं तो युवक गंभीर जखमी झाला आहे. या युवकावर येथील लाईफलाईन हॉस्पिटल इथं उपचार सुरू आहेत. या संपूर्ण मार्गावर तसेच डॉक्टर धोत्रे यांच्या घरासमोर कोणत्याही प्रकारचं गतिरोधक नसल्यानं वारंवार अपघात घडत असलेल्याबाबत परिसरातील नागरिकांनी संतप्त प्रतिक्रिया दिल्या आहेत. याबाबत नगरपालिका प्रशासनानं तात्काळ गतिरोधक करण्याची मागणी परिसरातील नागरिकांनी केली असून पुढील घडणाऱ्या अपघाताला नगरपालिका प्रशासनाला जबाबदार धरून गुन्हे दाखल करावे लागतील असा इशारा नागरिकांनी दिलाय.
यावेळी माध्यमांशी बोलताना पंढरपूर नगर परिषदेला या मार्गावरून तात्काळ गतिरोधक बसवण्याच्या मागणीसाठी निवेदन देणार असल्याची माहिती आरपीआयचे युवक शहराध्यक्ष विशाल मांदळे यांनी दिली आहे. तर पाहूया काय म्हणाले ते.
पंढरपूर शहरामध्ये विकास कामं होत असताना नागरिकांच्या सुविधेसाठी जी रस्त्याची कामं सुरू आहेत त्याच्यामध्ये नागरिकांसाठी रस्त्याची कामं सुरू झाल्यानंतर जी कामं होत आहेत त्याच्यामध्ये नागरिकांसाठी जी दक्षता घेतली गेली पाहिजे ह्या गोष्टीची दखल घेतली जात नाही. ते आम्ही वारंवार ठेकेदारास सांगितल्यानंतर या रस्त्याला योग्य त्या ठिकाणी जी स्पीड ब्रेकरची मागणी होती ती मागणी न पूर्ण केल्यामुळे वारंवार या एरियामध्ये या चौकामध्ये ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढलेलं आहे. एका दिवशी सलग परवा दिवशी तीन ॲक्सिडेंट झालेले आहेत आणि हा रस्ता वर्दळीचा असल्यामुळं या याच्या उजव्या बाजूला उमा महाविद्यालय आहे, या डाव्या बाजूला राजाराम इंग्लिश स्कूल आहे, त्याच्यानंतर आर्यन स्कूल आहे. म्हणजे विद्यार्थ्यांचे येण्या जाण्याचं प्रमाण जास्ती आहे आणि ज्येष्ठ नागरिक सकाळी आणि संध्याकाळी फिरण्याचं प्रमाण पण आहे. तर याच्यासाठी प्रशासनाने विचार करून योग्य त्या ठिकाणी गतिरोधक बसवावेत एवढी आमची विनंती आहे. स्पीड ब्रेकरची मागणी करताना जे अधिकारी या ठिकाणी सुपरविजनसाठी येत होते त्यांनासुद्धा आम्ही ही गोष्ट कानावर घातली होती की योग्य ठिकाणी स्पीड ब्रेकर बसवा, पण त्यांनी त्याचा विचार न करता रस्त्याचं काम अपुरं ठेवून आणि ड्रे जी ड्रेनेज लाईनचं काम चालू आहे ते बऱ्याच ठिकाणी त्यांनी अर्धवट ठेवलेलं आहे, ती पूर्ण करावी त्यांकडनं मागणी आहे. आणि हा रस्ता जो आहे तो पंढरपूर शहरासाठी जोडला जाणारा महत्त्वाचा रस्ता आहे नागालँड चौकापासूनचा.
नाही, तुम्ही अधिकाऱ्यांना कानावर घातलं होतं का इथं स्पीड ब्रेकर करा?
सांगितलं होतं ना आम्ही आम्ही अधिकाऱ्यांना त्यावेळी ज्यावेळी रस्त्याचं काम सुरू झालं होतं त्यावेळी ठेकेदार आणि अधिकारी दोघंही असताना त्यावेळी आम्ही सांगितलं होतं, पण त्यांनी त्याची न दखल घेता त्यांचं काम फक्त उरकण्याचा झपाटा लावला आणि काम अर्धवट उरकलं म्हणून सांगून यांनी काम पूर्ण झाल्या या पद्धतीने निघून गेली होती मध्यंतरी.
काय अधिकारी काय म्हटले? म्हणजे काय उडवाउडवीची कारणं दिली?
उडवाउडवीची उत्तरे दिली आम्हाला. म्हणजे त्या ठेकेदाराने आम्हाला सांगितलं की आम्हाला नगरपालिकेकडनं सांगण्यात यावं.
काय म्हणाले का बरं, आणि संबंधित अधिकारी
रस्त्या आमच्या मागणीकडे दुर्लक्ष करण्यात आलेले आहे आणि पुढे जे काय कॅज्युअलिटी होईल किंवा अपघात होईल त्याला सर्वस्वी संबंधित अधिकारी जबाबदार राहतील. तरी संबंधितांनी लक्ष घालून आमच्या मागणीचा गांभीर्याने विचार करून सदर मागणी प्रश्न आमच्या नागरिकाचे सोडवावेत. ही
अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल करणार का तुम्ही जर पुढे काय ऍक्सिडेंट पुढे झाला?
आणि इथं इथून पुढे जर कॅ अजून काय तरी कॅज्युअलिटी झाली, अपघात झाले तर संबंधित नागरिक स्वतः पुढे येऊन संबंधित अधिकाऱ्यावरती गुन्हे दाखल करू असे आमच्या मनीषानगर एरियामधील नागरिकांचे ठराव केलेला आहे.
इथून पुढे हां सर्व नागरिकांची.
मान्य, पण स्पीड ब्रेकर नसल्यामुळं गाड्या फास्ट जातात. आणि माझ्याच मुलाचा ॲक्सिडेंट झाला काल परवा. श्रीकांत सुरेश शिंदे आता लाईफलाईनमध्ये आहे. म्हणजे थोडक्यात वाचला, जीवन मरणाचा प्रश्न निर्माण झाला होता त्याचा.
वा रूम नंबर वगैरे सगळं सांगा.
लाईफ आता स्पेशल रूममध्ये शिफ्ट केले.
रूम नंबर सांगा.
परिस्थिती बिकट होती.
नाही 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 काका.
तर स्पीड ब्रेकर करा म्हणजे जेणेकरून कुणाला नुकसान होऊ नये.
या पंढरपूर शहर आणि उपनगरामध्ये चांगले रस्ते होत असताना नागरिकांच्या सोयीसुविधेसाठी रस्ते झालेले आहेत, परंतु हे रस्ते होत असताना नागरिकांची सुरक्षासुद्धा अतिशय महत्त्वाची आहे. आणि सुरक्षा महत्त्वाची असताना आता जे आपण या ठिकाणी उभारलेलो आहे हा चौक, ह्या चौकापासून काही अंतरावर उमा महाविद्यालय आहे. त्याचप्रमाणे आपण जर पाठीमागच्या बाजूला बघितलं तर इथं आर्यन शाळा आहे, राजाराम इंग्लिश स्कूल आहे, तसंच हा ट्युशन एरिया आहे. ह्या ठिकाणाहून अनेक मुलं शिकवण्यासाठी शाळेसाठी जातात. महिला या ठिकाणी भरपूर. हा एकच उपनगर शहराला जोडणारा रस्ता आहे आणि हा रस्ता अतिशय महत्त्वाचा झालेला आहे. हा चौक अतिशय महत्त्वाचा झालेला आहे.
वर्दळीचा रस्ता झाला.
हा वर्दळीचा रस्ता आहे आणि त्यामुळं या ठिकाणी महिला, लहान मुलं जात असताना ह्या रस्त्याला वारंवार स्पीड ब्रेकरची मागणी होत आहे. आता रस्ता तर झाला आहे, हा रस्ता होऊन जवळजवळ सहा महिने झाले, परंतु ह्या रस्त्याच्या चारी बाजूला स्पीड ब्रेकर व्हावं ही अशी नागरिकांकडून मागणी होत आहे. मागच्या शुक्रवारी तीन अपघात झाले एका दिवसात.
एका दिवशी.
हां, त्यामुळं ह्या रस्त्याला स्पीड ब्रेकर व्हावी ही माग मागणी आहे आणि आम्हाला आज या ठिकाणी आम्ही सर्वजण मागणी करतोय की स्पीड ब्रेकर लवकरात लवकर व्हावा.